सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा तुमच्या घरात घटस्थापना केली जात नसेल, पण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या आवडीचे नैवेद्य जरूर अर्पण केले पाहिजे. देवीला जे आवडणारे नैवेद्य आहेत, ज्याला भोग आपण म्हणतो, ते जरूर अर्पण करावे. शास्त्रानुसार नवरात्री दोन हजार पंचवीसमध्ये नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांना आवडणारे नैवेद्य कोणते आणि त्या नैवेद्य आवर्जून दाखवणारे असे कोणते आहेत त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग आपल्या विषयाकडे वळूया, कारण शास्त्रानुसार नवदुर्गांच्या नऊ रूपांना खूप महत्त्व आहे. यंदा बावीस सप्टेंबरपासून सुरू होणारे हे नवरात्र उत्सव, या नवरात्र उत्सवात भाविक पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने अखंड नऊ दिवस उपवास व्रत करतात आणि देवीच्या नऊ रूपांची पूजा करतात. पण अनेकांना हे नऊ दिवसाचे उपवास आणि व्रत हे सहज शक्य होत नाही किंवा शरीर त्याप्रमाणे साथ देत नाही. तर घाबरून जाऊ नका किंवा कोणतीही शंका कुशंका मनात आणू नका. जितकं सहज शक्य होईल तितकं तुम्ही नवरात्र बसताना, घटस्थापना करताना आणि नंतर नवरात्र उठताना जेव्हा घट आपण हलवतो तेव्हा तुम्ही बसता उठता उपवास हे जरूर करू शकता. अगदी दीड दिवसाचे असतात, ज्या दिवशी आपण एकादश ज्याप्रमाणे धरतो त्याप्रमाणेच हे उठता बसता उपवास असतात. पण उपवास असो वा नसो तो प्रश्न नाही आहे, तर नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांना आवडणारा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. तेव्हा नवरात्रीच्या नऊ दिवसात कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य अर्पण करावा, चला हे जाणून घेऊया. पण आपला व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तत्पूर्वी तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ही माहिती जरूर पाहू शकताल. कारण अशाच नवनवीन ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, लाल किताबातील साधे सोपे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत असते, ज्यामुळे बऱ्याच जणांना खूप चांगले अनुभव आलेले आहेत. खूप कमी खर्चामध्ये अनेकांना पितृदोष नष्ट झाल्याचे अनुभव आलेले आहेत. पितृ स्वप्नात येऊन त्यांना आशीर्वाद देत आहेत, असे देखील अनुभव माझ्याशी बऱ्याच जणांनी शेअर केलेले आहेत. तर चला पहिला दिवस बघूया. देवी शैलपुत्री. माता शैलपुत्रीला जेव्हा नैवेद्य दाखवला जातो तेव्हाच नवरात्रीची सुरुवात होते. देवी शैलपुत्रीच्या पूजेपासून हे जे नवरात्र सुरू होतं त्या दिवशी देवीला तूप अर्पण केल्याने खूप आनंद होतो आणि भक्तांना सौभाग्य आणि आरोग्य देते. आशीर्वाद जो मिळतो तो सौभाग्याचा आणि आरोग्याचा लाभतो. हे तूप गाईचं असावं, साजूक तूप असावं आणि हे अर्पण करावं. कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही हे अर्पण करून देऊ शकता किंवा साजं वाटीमध्ये साजूक तूप घेऊन ते देवी मातेसमोर नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता आणि त्यानंतर या नैवेद्यामध्ये अर्पण केलेल्या तुपाचा खीर वगैरे करून पुन्हा या खिरीचा देखील नैवेद्य येणाऱ्या नऊ दिवसामध्ये दाखवू शकता. दुसरा दिवस माता ब्रह्मचारिणी. देवी ब्रह्मचारिणी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिला साखर किंवा खडी साखर अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे काय होतं तर आयुष्य वाढतं आणि भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, सुख समाधान लाभतं असं मानलं जातं. तिसरा दिवस माता चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी मग कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे तर तिला दुधापासून बनवलेल्या मिठाई म्हणजेच खीर किंवा बर्फी अर्पण केली जाते. यामुळे जीवनातील दुःख आणि संकटे समूळ नष्ट होतात असं मानलं जातं. नवरात्रीचा चौथा दिवस माता कुष्मांडा. नवरात्रीच्या या चौथ्या दिवशी कुष्मांडा रूपाची पूजा केली जाते. या दिवशी तिला मालपुवा अर्पण करणे हे जास्त शुभकारक मानले जाते. भक्तांना बुद्धी आणि विवेक बुद्धी सद्बुद्धी लाभते यामागचं हे खरं कारण. पाचवा दिवस आहे माता स्कंद माता. स्कंदमाता देवीच्या पाचव्या दिवशी स्कंद रूपातील मातेची पूजा केली जाते. स्कंद हे कार्तिकेयला म्हटलं जातं, कार्तिकेयला संबोधलेलं हे नाव आहे. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने कुटुंबामध्ये शांती आणि आनंद मिळतो. मुलांशी संबंधित ज्या काही चिंता आहेत तुमच्या त्या सगळ्या नष्ट होतात. मातेला भरभरून तुम्ही सांगू शकता आपल्या मुलांविषयी ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल प्रार्थना निश्चितच करू शकता. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे कोणते कोणते उपाय करायचे आहेत. म्हणूनच असे चमत्कारिक उपाय अजिबात तुम्ही विसरू नये किंवा तुम्ही मिस करू नये हा व्हिडिओ, यासाठी सबस्क्राईब जरूर करा. आणि सहावा दिवस बघूया माता कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची विशेष पूजा ही महत्त्वाची समजली जाते. या दिवशी देवीला मध अर्पण केल्याने समृद्धी आणि सन्मान मिळतो. मान सन्मान जर मिळत नसेल तर मातेला मध अर्पण करा आणि मनोभावे प्रार्थना करा, त्यामुळे आशीर्वाद जरूर मिळतो. सातवा दिवस माता कालरात्री. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी गूळ किंवा गुळापासून बनवलेले पदार्थ हे अर्पण केले जातात. म्हणूनच बघा गूळ आणि गव्हाच्या पिठाची कडाकणी ही बांधली जाते ती सातव्या दिवशी. गुळापासून बनवलेले पदार्थ मातेला अर्पण केल्यामुळे भय आणि त्रास दूर होण्यास मदत होते. मग ते कोणतेही भय असू किंवा कसल्याही प्रकारचा त्रास असू देत, तो नष्ट करण्याची ताकद माता कालरात्रीमध्ये आहे. आठवा दिवस महागौरी. देवी महागौरीच्या रूपाची पूजा या दिवशी केली जाते. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेली मिठाई अर्पण केल्याने आनंद, समृद्धी आणि अखंड सौभाग्य लाभते. म्हणून माता महागौरीला पांढऱ्या मिठाईचा किंवा नारळाचाच नैवेद्य दाखवला जातो. नवव्या दिवशी आई सिद्धिदात्री. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला हलवा, पुरी, चणे अर्पण केल्याने वर्षभर यश, सुख, समृद्धी आणि सिद्धी मिळते. अनेक प्रकारच्या सिद्धी मिळण्यासाठी आजची रात्र ही खूप फलदायी ठरते. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या सिद्धी प्राप्त करत असाल तर त्या सिद्धीचं मंत्र किंवा कोणती उपासना आजच्या रात्री जरूर केली पाहिजे. अशा प्रकारे ही तुम्हाला मी नऊ दिवसांची नऊ देवींची रूपं आणि त्यांची माहिती सांगितली की नैवेद्य कोणता अर्पण करू शकता आणि ह्या नैवेद्य अर्पण केल्याने माता प्रसन्न होऊन इच्छित वरदान देते, आशीर्वाद देते आणि सौभाग्य प्राप्त होते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि जाता जाता कमेंटमध्ये ओम दुम दुर्गाय नमः हा मंत्र जरूर लिहा. दुर्गा मातेला मनोमन प्रसन्न करण्यासाठी ही हाक जी प्रत्येक व्हिडिओ पाहणाऱ्यापर्यंत पोहोचेल, प्रत्येकजण ही कमेंट वाचेल. अशाच नवनवीन माहितीसाठी बघत रहा आपल्या चॅनलवरती ही विशेष माहिती.